नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र शासनाने नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभागामध्ये भरती निघालेली आहे, त्यासाठी तुमची पात्रता काय लागणार आहे, वयोमर्यादा काय लागणार आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा आणि याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जाते. महाराष्ट्र शासन नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभाग भरती 2025, DTP Maharashtra भरती 2025. म्हणजे यामध्ये बघा, तुमचं जर DTP झालेलं असेल तर तुम्हाला या भरतीमध्ये प्राधान्य असणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या एकूण 154 रिक्त पदांसाठी ही भरती जाहीर केली आहे. आपण जर या संधीसाठी पात्र आणि उत्सुक असाल तर ही जाहिरात आपल्यासाठीच आहे. या भरतीमध्ये विविध पदांचा समावेश असून इच्छुक आणि योग्य उमेदवारांना शासनासोबत काम करण्याची उत्तम संधी मिळणार आहे. अर्ज करण्यापूर्वी उमेदवाराने याची सविस्तर PDF आणि हा व्हिडिओ एकदा काळजीपूर्वक बघून घ्या, शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व माहिती तुम्हाला समजून जाईल. भरतीचा विभाग नगर रचना मूल्यनिर्धारण विभागद्वारे जाहिरात प्रसिद्ध केली आहे. भरतीचा प्रकार sarkarinokari आहे. भरतीची श्रेणी राज्य सरकारअंतर्गत ही मान्य पदे आहे आणि ती भरली जात आहे. एकूण पदसंख्या 154 इथे भरली जाणार आहे आणि पदाचे नाव कनिष्ठ आरेखक गट क, अनुरेखक गट क असे आहे. त्यासाठी शैक्षणिक पात्रता किमान तुमचं 10वी पास असेल आणि किंवा इतर पात्रताही असेल तरी तुम्ही ते अर्ज करू शकतात. आणि मासिक वेतन 21,700 ते 81,900 रुपये एवढे असणार आहे. जे निवड झालेले पात्र उमेदवार आहेत त्यांना ही पेमेंट मिळणार आहे. अर्ज पद्धती तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. बघा, इथं ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. वयोमर्यादा कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 38 वर्ष वय असलेले उमेदवार इथे अर्ज करू शकणार आहेत. आणि भरतीचा कालावधी परमनंट स्वरूपाचा जॉब आहे, कायमस्वरूपी ड्युटी आहे. अर्ज शुल्क जनरल प्रवर्गासाठी 1000 आहे. बघा, अर्ज शुल्कामध्येच फार डिसअपॉइंट होतं माणूस, खूपच अर्ज शुल्क घेतात हे लोक. यामध्ये अर्ज शुल्कच खूप जास्त भरावे लागते. जनरल प्रवर्गासाठी 1000 रुपये आहे आणि राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये आहे.
कसं आपल्या एखाद्या हरिजन बिरवला नाही सापडलं तर त्याच्यावर काम जसं आपण ते अटेस्टेड कॉपी घेतो ना एखाद्या वकिलाची वगैरे, त्या टाईपमध्ये याच्यावर काम भेटतं, बाबा हे कलर झेरॉक्स आहे आपल्या.
आवश्यक पात्रता 10वी उत्तीर्ण प्लस 2 वर्षाचे स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय आरेखक पदाक्रम उत्तीर्ण प्रमाणपत्र. ही जर तुमची पात्रता असेल तर तुम्ही या पदासाठी पात्र आहात आणि तुम्ही अर्ज करू शकतात.
आता लोकांनी रजिस्टर याच्या बी कलर झेरॉक्स काढून ठेवायला, म्हणजे एखाद्या ओरिजिनल नाही बी सापडली तर त्याच्यावर तुम्हाला नाव टाकायचं तर मग कलर
नोकरीचं ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र आहे. प्रस्तुत जाहिरातीमध्ये पदभरती संदर्भित संक्षिप्त तपशील दिला आहे.
अर्ज स्वीकारण्याची पद्धत, निवडीची सर्वसाधारण प्रक्रिया आणि पदाची कर्तव्य, जबाबदारी इत्यादी बाबतीचा तपशील तुम्हाला www.urban.maharashtra.gov.in या वेबसाईटवर सर्व काही माहिती भेटेल. त्याचबरोबर www.dtp.maharashtra.gov.in हे एक संकेतस्थळ आहे आणि तिसरं https://escese.mah.nic.in या संकेतस्थळावर सर्वसाधारण सूचनामध्ये लिंक प्रसिद्ध करतेवेळी उपलब्ध करून देण्यात येईल. भरती प्रक्रिया संदर्भातील सर्व कार्यक्रम, कार्यक्रमातील बदल, सूचना वगैरे तुम्हाला www.dtp.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येतील. याबाबत उमेदवारांशी कोणताही पत्रव्यवहार करण्यात येणार नसून या संकेतस्थळावरून माहिती उपलब्ध करून घेण्याची दक्षता उमेदवारांनी घ्यायची आहे. अर्ज स्वीकारण्याची शेवटची दिनांक 20 जुलै 2025 रोजी 23.59 वाजेपर्यंत, म्हणजे रात्रीपर्यंत चालू राहणार आहे, 20 जुलैपर्यंत. त्यामुळे सर्वांनी 20 जुलैच्या आतच अर्ज करून घ्यावेत. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला सर्वांनी लाईक करून घ्या आणि तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. भरतीचे नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत लगेचच पोचून जाईल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.